नवमतदारांनी मतदार यादीत नाव नोंदवावं आणि मतदानाचा हक्क मिळवावा असं मनोगत विभागीय आयुक्त सौरभ राव यांनी केलं आहे.
जिल्ह्यात अठरा ते एकोणीस वयोगटातील तरुणांची मतदार म्हणून नोंदणी कमी दिसत आहे. या वयोगटातील तरुणांची मतदार म्हणून नोंदणी वाढवण्यासाठी सर्व विभागीय अधिकारी आणि तहसीलदारांनी प्रयत्न करावेत. त्यासाठी जिल्ह्यातील सर्व महाविद्यालयात मतदार नोंदणी शिबिराचं आयोजन करावं असं आवाहन विभागीय आयुक्त तथा मतदार नोंदणी निरीक्षक सौरभ राव यांनी केलं आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात मतदार यादी पुनर्निरीक्षण कार्यक्रमाअंतर्गत आढावा बैठकीत ते बोलत होते. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी तुषार ठोंबरे, निवासी उपजिल्हाधिकारी दादासाहेब कांबळे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निहाळी यांच्यासह सर्व तालुक्यातील सर्व तहसीलदार उपस्थित होते. सोलापूर जिल्ह्यात दोन लोकसभा व अकरा विधानसभा मतदारसंघ असून सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसनुसार जिल्ह्यात छत्तीस लाख तेहतीस हजार बहात्तर इतके मतदार असून यामध्ये अठरा लाख एकोणनव्वद हजार दोनशे चौतीस पुरुष तर सतरा लाख त्रेचाळीस हजार पाचशे एकोणऐंशी स्त्री मतदार आणि इतर दोनशे एकोणसाठ मतदार आहेत, तर तीन हजार पाचशे नव्याण्णव मतदार केंद्र आहेत.